पुढलं ऐका, पुढलं ऐका, तुम्हाला कळेल.
ए टाकलेलं आहे,
मग काय झालं?
टाकलेलं आहे.
काय नाही, एकाच वर्गात चार वर्ष ठेवता येत नाही म्हणून वरच्या वर्गात घातला.
स्क्रीनशॉट टाकतो.
हे मार्क कोणाचे आहे?
का म्हणतं
ए मावशी, हे कुणा पुढे मार्क कमी पडायला? केवळ तुमच्यामुळं.
स्क्रीनशॉट पाठव दाजीला.
पोरीला पाहुणं घरला लागलं, हे काय म्हणते बघा नीट.
पैसे पाठवले तर त्यांना बघायला.
मग माझ्यासारखा डांबरावणी का कलर असताना पोरगीचा नाक हे असं का असं,
ठेवू का? कीर्तनात बसलोय. महाराज लय डेंजर आहे तर.
पण पाहुणं बघाय आलं काय म्हणते आपली सर्व्हिस.
बरोबर आहे नाही? खाली लिहिलेलं बरोबर आहे का बघा.
आता बिगर सर्व्हिस वाल्या पोराने काय ठरलंय, बाळूमामाची मेंढ राखायला जावा, तुमचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही.
ओके.
तेवढं तर करायला का आमचं ऐकून, ज्याचं जमत नाही त्यांनी राखा मेंढर, तुमचं वर्षात लग्न होणार म्हणजे होणार. माझा विनोद साहेब एवढा करता सांगतो, एवढा मोठा पुरुषार्थ कुणाचा ज्ञानोबरायचा. ते म्हणलं महाराज मोबाईल बोलतोय, त्याला म्हणलं आधाराशिवाय बोलत नाही, टावर गेला मोबाईल बोलत नाही, बॅटरी संपली मोबाईल बोलत नाही, एवढंच काय त्याच्यात बॅलन्स नसेल तरी सुद्धा मोबाईल बोलत नाही. पण ऐक, चालविली जड भिंती. अरे तुझा विज्ञानानं तयार केलेला मोबाईल बोलल यात नवल नाही, पण माझ्या ज्ञानोबरायने जड भिंतीला चल म्हटल्या म्हटल्या जड भिंत चांगवटीच्या ते भेटीला चालत गेली. इतकी ताकद माझ्या वैष्णवाची आहे. पहिला नंबर माझ्या ज्ञानोबरायचा, दुसरा.